तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं माझे पसंतीचे सिडकोचे घर ही जी काही योजना सिडकोने जाहीर केली होती सव्वीस हजार घरांची, त्या योजनेबाबतचे जे काही अपडेट आहेत आपण ते पाहत आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की नुकतीच जे काही लॉटरी झालेली आहे, विजेत्यांना इंटिमेशन लेटर आलेले आहे, L O I letter of intent आलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात आता वेगवेगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. परंतु इथे मात्र आता विजेत्यांना एक जोरदार धक्का सिडकोने दिलेला आहे आणि ते म्हणजे ज्यांना घरे घ्यायचे नाहीत किंवा ज्यांना घरे कॅन्सल करायचे आहेत, रद्द करायचे आहेत, त्यांना मात्र आता कुठलाही online option न देता ऑफलाईन प्रकारेच ही प्रक्रिया करण्या करावी असं सांगण्यात आलेलं आहे. आणि इथे मात्र कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारे सिडकोकडून विजेत्यांची कोंडी होत असल्याची बाब उघडकीस आलेली आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही लेटर ऑफ इंटेंट आलेलं आहे, जे काही पत्र तुम्हाला आलेले आहे, आशयाचे पत्र असं त्याला म्हणतात मराठीमध्ये, तर ते पत्र तुम्हाला मिळालेले आहे आणि ते पत्र मिळाल्यानंतर आपण त्याच्यावरती एक वेगळा एपिसोड केलेला होता की नेमकं त्या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे, तुम्हाला काय काय प्रोसेस करायची आहे आणि जर ती प्रोसेस नाही केली तर तुम्हाला मोठा आर्थिक फटका बसू शकतो असं आपण त्यामध्ये सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर अनेकांचे कमेंट्स आले, अनेकांनी मला सांगितलं की सर अशा अशा प्रकारे घडतंय, आम्हाला रद्द करण्यासाठी जे काय ऑप्शन दिला आहे तो आपण पाहिलं की लेटर ऑफ इंटेंटमध्ये तुम्हाला घर रद्द करण्यासाठी पत्र व्यवहार करायचा आहे, म्हणजे कुठलंच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन दिलेलं नाही.
आता या ठिकाणी एका प्रेक्षकाची अतिशय समर्पक अशी प्रतिक्रिया आलेली आहे, ती काय आहे पहा. इथे तुम्ही पाहू शकता, गिरीश देशमुख या आय डीवरून आपल्याला प्रतिक्रिया आलेली आहे. एवढे ऑनलाईन प्रक्रियेचा बँड वाजवला आणि साधे घर कॅन्सलसाठी पत्र लिहा म्हणतात. लॉग इनमध्ये सरेंडरसाठी ऑप्शन द्यायला यांना काही लकवा झाला, लकवा मारला का हाताला? काही करून कसा त्रास देता येईल याचा उद्देश आहे का?
मग या संदर्भात खरंच महत्त्वाचे हे आहे मित्रांनो की ज्या अर्थी संपूर्ण जग डिजिटाईज होतं आहे, म्हणजे संपूर्ण जे काही कागदोपत्री व्यवहार आहेत किंवा ऑनलाईन प्रोसेस असेल किंवा लॉटरीचे प्रोसेस असेल, डॉक्युमेंटची प्रोसेस असेल, ही जर ऑनलाईन राबवली जात असेल तर फक्त जर तुम्हाला घर कॅन्सल करायचं असेल तर तुम्ही सिडको ऑफिसमध्ये यायचं, सिडको ऑफिसमध्ये ते पत्र द्यायचं आणि पत्र दिल्यानंतर तुम्हाला ते घराचे पैसे परत मिळणार आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा काही कपात केली जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता नेमकं त्या लेटर ऑफ इंटेंटमध्ये काय महत्त्वाचा मुद्दा सांगितला मी तुम्हाला वाचून दाखवतो. जर तुम्ही बुकिंग रद्द करू इच्छित असाल तर खाली दिलेल्या तक्त्याप्रमाणे नमूद केलेली रक्कम वजा केली जाईल आणि देय असलेली शिल्लक रक्कम तुम्हाला सदर बुकिंग रद्द करण्याची लग बघा सदर बुकिंग रद्द करण्याची विनंती करणारे पत्र मिळाल्यापासून किंवा पत्र मिळाल्याच्या तारखेपासून नव्वद दिवसाच्या आत तुम्हाला व्याजाशिवाय परत केली जाणार आहे. लक्षात घ्या, जर तुम्हाला रद्द करायचं असेल तर तुम्हाला तसं पत्र द्यावं लागणार आहे, विनंती पत्र द्यावं लागणार आहे की मला बुकिंग रद्द करायचे आहे आणि ते विनंती पत्र दिल्यानंतर पुढील तीन महिन्यामध्ये म्हणजे नव्वद दिवसामध्ये तुम्हाला तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता बुकिंग रद्द करण्यासाठी काय काय अमाऊंट कॅन्सल केली जाणार आहे तेही तुम्हाला सांगतो, कारण पूर्वी आपण बघितलं पण आता आपण बघूया की नेमका. बघा, तुम्हाला बुकिंग रद्द करण्याचे पत्र बुक बुकिंग रक्कम भरल्यानंतर आणि एल ओ आय जारी केल्यानंतर, म्हणजे आत्ता सध्या तुम्हाला तुम्हाला एल ओ आय आलेला आहे, लेटर ऑफ इंटेंट आलेला आहे, आशयाचे पत्र मिळालेलं आहे आणि आता जर तुम्ही कॅन्सल करत असाल तर बुकिंगची रक्कम परत केली जाईल आणि जी एस टीची वजावट केली जाईल. जर तुम्ही आता घर कॅन्सल करत असाल तर पाच पाच सॉरी पाच हजार रुपये आणि जी एस टी अशा प्रकारे तुमची रक्कम ही कपात केली जाणार आहे. इथे सुद्धा तुमचं आर्थिक नुकसान होणार आहे. दुसरं आहे महत्त्वाचं, पुष्टीकरण रक्कम भरल्यानंतर आणि वाटपपत्र जारी करण्यापूर्वी. बघा दुसऱ्या टप्प्यात काय आहे की पुष्टीकरण प्रमाणपत्र जे काय तुम्हाला कन्फर्मेशन देण्याच्या अगोदर जे कन्फर्मेशन दिले पण अजून तुम्हाला वाटपपत्र जे काही देकारपत्र असतं, ऑफर लेटर तुम्हाला मिळालेले नाही, तर अशा वेळेस जर तुम्ही बुकिंग रद्द केली तर तुम्हाला एकूण पुष्टीकरण रक्कम परत केली जाईल. बघा, पुष्टीकरण रक्कम परत केली जाईल, बुकिंगची रक्कम नंतर परत केली जाईल. बघा, एक आहे की पुष्टीकरण रक्कम तुम्हाला परत केली जाणार आहे आणि बी बुकिंगची रक्कम ही नंतर परत केली जाणार आहे, त्याला बराच वेळ लागू शकतो आणि म्हणून इथे पुन्हा पाच पाच हजार रुपये आणि जी एस टीची वजावट केली जाणार आहे. म्हणजे जे तुम्ही पुष्टीकरण रक्कम भरताय आणि बुकिंग रक्कम भरलेली आहे, तुम्ही आता बुकिंग रक्कम दीड लाख भरलेली आहे, काहींनी दोन लाख भरलेली आहे, काहींनी एक लाख भरलेली आहे आणि ज्या काही जणांनी आता पुष्टीकरण रक्कम भरणार आहे, ज्यांना घर पुढची प्रोसेस करणार आहात तुम्ही, तर तुम्हाला अशा वेळेस काय करायचं आहे की जर तुम्ही पुष्टीकरण रक्कम भरली आणि बुकिंग रक्कम भरली तर पुष्टीकरण रक्कम लगेच परत मिळेल, पण बुकिंग रक्कम मिळायला तुम्हाला बराच काळ वाट बघावी लागू शकते, नंतर परत केली जाणार आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता वाटप पत्र जारी केल्यानंतर तुम्हाला दे जे काही ऑफर लेटर आहे, जे काही म्हणजे तुम्हाला पोझिशन लेटर आलेलं आहे, अशा वेळेस जर तुम्ही बुकिंग कॅन्सल केली तर आता पहा खूप मोठा फटका बसणार आहे. भरलेली एकूण बुकिंग रक्कम परत केली म्हणजे जप्त केली जाईल. भरलेली जी काही बुकिंग रक्कम आहे दीड लाख रुपये ती पूर्ण जप्त केली जाणार आहे. एकूण पुष्टीकरण रक्कम परत केली जाईल. दीड लाख रुपये तुमची तुमची बुकिंग रक्कम कपात झाली, पण तुम्हाला जे पुष्टीकरण रक्कम दीड लाख भरलेली आहे ते तुम्हाला परत केली जाईल. हप्ते भरले असल्यास रक्कमची वजावट केल्यावर मिळालेले पैसे परत केले जातील. आता बघा, जर तुम्ही हप्ते भरलेत, एक दोन हप्ता भरलाय, तर अशा वेळेस काय केलं जाणार आहे की जे काही वजावट केली जाणार आहे ते दहा टक्के प्लस जी एस टी, म्हणजे भरलेल्या हप्त्यावरची दहा टक्के कपात होईल. लक्षात घ्या, तुम्ही दोन दोन हप्ते भरले तर दोन हप्त्यावरती दहा टक्के रक्कम प्लस जी एस टी ही कपात केली जाणार आहेत. अशा प्रकारे ती वजावट केली जाणार आहे. आणि म्हणून इथे तुम्हाला विचार करून तुम्हाला ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की जर तुम्हाला कॅन्सल करायचं असेल तर अशा डिजि डिजिटायझेशनच्या जमान्यामध्ये एवढे जमाना पुढे चाललेला आहे, सगळं ऑनलाईन होत आहे, अशा वेळी सिडकोने फक्त ऑफलाईनच ऑप्शन का ठेवलेला आहे, म्हणजे घर रद्द करण्यासाठी ऑफलाईन ऑप्शनच का ठेवलेला आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे येनकेन प्रकारे चहूबाजूनी विजेत्यांची कोंडी करणे आणि त्यांना घर घेण्यासाठी मजबूर करणे हाच इथे उद्देश दिसतोय असं मला बऱ्याच जणांनी फोन केले, बऱ्याच जणांनी मला मेसेज केले, बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत. मी त्यांच्याशी व्यक्तीशी बोललेलो आहोत. आम्ही अनेकांना सांगितलं मित्रांनो की जर तुम्हाला घर परवडत असेल, तुम्हाला आर्थिक ओढाताण होत नसेल तर तुम्ही नक्कीच घर घ्या.
पण जर तुमचं आर्थिक ओढाताण होत असेल, जास्त तुम्हाला खूप काही करावं लागत असेल तर मात्र तुम्हाला हे घर रद्द करावं लागेल, कारण तुम्हाला ते सगळ्या गोष्टी ॲडजस्ट झाल्या पाहिजे, तुम्हाला होम लोन झालं पाहिजे. बऱ्याच जणांचे होम लोनचे इश्यू आहेत, होम लोन बऱ्याच जणांना होत नाही, हवं तसं तेवढं होत नाही आणि अशाच मात्र त्यांना घर रद्द करण्याशिवाय दुसरा पर्याय उपलब्ध नाही आहे किंवा दुसरा पर्याय उरत नाही. ज्यांना होम लोन होतं आहे, जे प्रॉपरली हप्ते फेडू शकतात त्यांना इथे काहीच अडचण नाही, पण अशांची कोंडी इथे होते. आता ज्यांना घर कॅन्सल करायचं असेल ते हेच विचारतात सर की आम्हाला घर रद्द करायचं तर कुठे जावं लागेल, पत्र कोणाला द्यावं लागेल, आम्हाला काय व्यवहार करावा लागेल. तर तुम्हाला जेवढ्या लवकर जर तुम्हाला घर नको असेल मित्रांनो तर लगेच आजच तुम्ही पत्र लिहा. आता पत्र कुणाला लिहायचं असं मला अनेकांनी प्रश्न केलेला होता. J L O I letter of intent ज्यांनी तुम्हाला पाठवलेला आहे, लेटर ऑफ इंटेंटच्या खाली ज्याची सही आहे त्याच इस्टेट मॅनेजर, जे काही असिस्टंट इस्टेट मॅनेजर जे आहेत, हे पत्र तुम्हाला कोणी पाठवलेलं आहे? इर्शाद पाला असं त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे. पण पत्र व्यवहार करणारे जे अधिकाऱ्यांचं पद आहे ते आहे सहाय्यक marketing officer, assistant marketing officer housing यांनी हे पत्र तुम्हाला पाठवलेलं आहे. आणि ह्याचा पत्ता तुम्हाला वरती पत्राच्या वरती दिलेला आहे मित्रांनो, जे काही तुम्हाला पत्र आलेलं आहे कॉर्नरला पत्ता दिला आहे, जनरल मॅनेजर हाऊसिंग ऑफिस असं दिलं आहे, पण तिथे तुम्हाला असिस्टंट मार्केटिंग ऑफिसर हाऊसिंग असं लिहायचं आहे. आणि Raigad Bhavan, third floor, C B D Belapur, Navi Mumbai four zero zero six one four, चाळीस शून्य सहा चौदा असा त्याचा पत्ता आहे. त्या पत्त्यावर तुम्हाला तो पत्रव्यवहार कर त्यांना ते पत्र लिहायचं आहे. पत्र पाठवायचं नाही तर तुम्ही स्वतः जर तुम्हाला शक्यता असेल तर तुम्ही स्वतः जाऊन ते पत्र देऊ शकता. ज्यांना स्वतः येणं शक्य नसेल ते by post, by speed post ते पत्र पाठवू शकता. काही विजेते जरी लोकल असले तरी बा बाहेरचे सुद्धा अनेक विजेते त्यांना हा प्रश्न पडलेला आहे. तुम्ही ते पत्र डिस्पॅच पण करायचं आहे, मेल पण करा तुम्ही त्यांना, आणि दोन्ही प्रकारे तुम्हाला ते पत्र पाठवा. तुम्ही जर पत्र तयार केलं असेल तर त्यांना तुम्ही सिडको ऑफिसमध्ये जमा करून डिस्पॅच घ्यायचे, त्याच्यावरती क्लर्कची साईन घ्यायची की मी पत्र दिलेलं आहे, कारण पुढे जर अडचण आली, पैसे नाही आले तर तुम्हाला ते एक तुम्हाला पुरावा राहतो. आणि जे बाहेर आहेत तुम्ही एक मेलमध्ये टाका, तुमच्या लॉग इनमध्ये टाका, आणि त्याशिवाय तुम्ही ते पी स्पीड पोस्टाने सुद्धा तुम्ही सिडकोला पाठवू शकता, कारण ते ऑनलाईन ऑप्शन देणं अतिशय महत्त्वाचं होतं. जसं की म्हाडाचं काय करतं की म्हाडातर्फे काय केलं जातं की ऑनलाईनमध्ये तुमचं काही प्रॉब्लेम असतील किंवा काही असतील तर रेज इश्यू म्हणून, रेज ग्रीव्हन्स म्हणून एक ऑप्शन असतो, तिथे तुम्ही कुठलंही लेटर द्यायचं असेल त्यांना काही द्यायचं असेल तिथून तुम्ही पत्रव्यवहार करू शकता. म्हणजे तुम्हाला म्हाडा ऑफिसमध्ये जायची गरज पडत नाही किंवा खेटे घालायची गरज पडत नाही. पण तो ऑप्शन इथे न दिल्यामुळे अनेकांना आता कोंडीत पकडल्याचं दिसून येते. अनेक विजेते हे कोंडीत सापडलेले आहेत की नेमकं आम्ही काय करायचं, आम्हाला घर तर कॅन्सल करायचं आहे पण आम्ही प्रत्यक्ष जाऊ पण शकत नाही. अशा वेळेस मात्र यांची खूप मोठी अडचण होत नाही. त्याच्यामुळे सिडकोला विनंती आहे की त्यांनी विजेत्यांना जर घर कॅन्सल करायचं असेल तर त्यांना तसा ऑप्शन उपलब्ध करून द्यावा. त्यांच्या लॉग इनमध्ये जरी ऑप्शन उपलब्ध करून दिला सरेंडर म्हणून तरी, आणि चार्जेस तर कापले जाणार आहेत, पण जरी सरेंडरचा ऑप्शन जरी उपलब्ध करून दिला तरी मात्र नक्कीच त्यांना खूप मोठा दिलासा मिळू शकतो किंवा त्यांना ते एक प्रोसेस सोपी होऊ शकते. दिलासा मिळणार नाही पण एक प्रोसेस त्यांची सोपी होऊ शकते. त्याशिवाय अजून मला काही जणांनी सांगितलं की सर जे काही मेंटेनन्स आहे ते आता आम्हाला पुन्हा भरावं लागेल असं सांगण्यात आलेलं आहे. अनेक जणांनी कॉल केले, अनेक जणांनी विचारलं की आम्हाला ते जे काही दोन वर्षाचं मेंटेनन्स आहे तेही तुम्हाला पे करावं लागेल असंही अनेकांनी सांगितलेलं आहे. पण सिडकोने जाहिरातीमध्ये सांगितलं होतं की आम्ही दोन वर्षाचं मेंटेनन्स फ्री असणार आहे, तुम्हाला भरायची गरज पडणार आहे असं त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेलं होतं.
तरीसुद्धा आता याची मी शहानिशा करणार आहे आणि त्याच्यानंतर पुढील भागातून याच्या संदर्भात मी नक्कीच बोलणार आहे की नेमकं कुठले कुठले चार्जेस सिडकोकडून घेतले जाणार आहेत आणि नेमकं किती चार्जेस घेतले जाऊ शकतात याच्या संदर्भात मी बोलणारच आहे. पण सध्या तुम्हाला कुठले चार्जेस भरावे लागणार आहेत? स्टॅम्प ड्युटी सात टक्के, रजिस्ट्रेशन तीस हजार रुपये. तीस हजार रुपये अशासाठी ज्यांच्या घराची किंमत तीस लाखापेक्षा जास्त आहे अशांसाठी तीस हजार रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशन लागणार आहे. आणि ज्यांची किंमत ज्यांच्या घराची किंमत तीस लाखापेक्षा कमी आहे त्यांना one percent of flat value म्हणजे घराच्या एक टक्का तुम्हाला अमाऊंट त्या ठिकाणी भरावी लागणार आहे. म्हणजे जर तुमचं पंचवीस लाखाचं घर असेल तर पंचवीस हजार रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशन फीस भरावी लागणार आहे. पण जर तुमच्या घराची किंमत पस्तीस हजार असेल, चाळीस हजार असेल तर तीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन चार्जेस भरावे लागणार आहेत. त्याशिवाय सिडकोकडून मागच्या वेळेस एल बी टी एक टक्का घेतला होता, तोही इथे घेण्याची शक्यता आहे. म्हणजे तुम्हाला सात आठ टक्के इथे तुम्हाला टोटल भरावे लागणार घराच्या आणि त्याशिवाय तीस हजार रुपये रजिस्ट्रेशन अशी एकूण चार्जेस तुम्हाला भरावे लागणार आहेत घराच्या किमतीच्या. आणि म्हणून तुम्ही तुमच्या किमतीप्रमाणे कॅल्क्युलेशन करून ठेवा. पण एवढंच आहे की सिडकोने या सगळ्या विजेत्यांना म्हणजे ज्यांना ऑप्शनप्रमाणे घरी मिळालेली नाही आहेत, ज्यांना चॉईसप्रमाणे घरी मिळालेली नाही त्यांना तो ऑप्शन दिला होता म्हणजे सरेंडर करायचा किंवा ॲक्सेप्ट करायचा, पण ज्यांना चॉईसनुसार घरे मिळाली आता त्यांची मात्र इथे कोंडी होताना नक्कीच दिसत आहे. आणि याच्यावरती सुद्धा सिडकोने नक्कीच विचार करावा आणि जी काही शिल्लक घरे असतील, जी काही उरलेली घरे असतील ते पुढे लॉटरीत समावेश करून त्याच्या किमती कशा प्रकारे कमी करता येतील याच्या संदर्भात कुठला तरी एक ठोस निर्णय घ्यावा, जेणेकरून ही सगळी घरे सर्वसामान्यांच्या आवाक्यात येतील आणि सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.